तर मंडळी नमस्कार. तर कसं आहे, नाद करते यावंच लागते. एका दिवसात पवायला शिकणार पोरगा हे शिकलेलं आहे ऑलरेडी एका दिवसात, एका तासामध्ये. शौर्य, कुठं जायचं आता तुला?
पोहायला.
कसं पोहणार? मोकळा पोहणार आहे का डब्यावर?
मोकळे.
हा, जमतंय. तर आम्ही चाललो आता पोहायला. कसं आहे, 2-3 दिवस आलं, लय दिवस म्हणत होतं मला पोहाय घेऊन चल काका, पोहाय घेऊन चल, म्हणून आलो. आता त्याला पोहायला घेऊन चाललो आहे मी खरं तर. आणि इकडं लय चिखल आहे, कारण की पाऊस भरपूर झालेला आहे. मला असं वाटतं की चप्पल बिप्पल तुटायची गोष्ट आहे. तर आता आम्ही जातो आहे विहिरीपाशी डायरेक्टली आणि तिथला डायरेक्ट पोहण्याचा ब्लॉग घेतो आम्ही. फायनली आम्ही आता आलेलो आहे रस्त्याला, म्हणजे विहिरीजवळ. तिथं समोर विहीर आहे आणि हे आमचा शौर्य आहे. कसं आहे शौर्य, कसं वाटतंय?
बरं वाटतंय.
पाणी कसं आहे?
पाणी जाड आहे.
जाड आहे का गार आहे?
गार आहे. गार तयार होतंय की.
हा का? इकडे बघ, इकडे मात करते का? यावं लागतं म्हण की.
हा?
चल चल लवकर. फायनली आता शौर्या उडी मारतोय. तर बघा कशी उडी मारतोय शौर्या. शौर्य, उडी मार आता. शौर्या, मार उडी आता. कसा पोहतोय बघा आमचा शौर्य. सोना दादाला पकडायचं ना अजिबात हा शौर्य.
कोण एक म्हणते इतक्या.
हा शौर्य, शौर्य, सोन्या दादाला पकडायचं ना. तूच तू यायचं पाठीमागे रे. हा टाक, चल, तूच तू उडी मारायची. चल, एक शबाश येऊ. हा इकडे इकडं शौर्य, इकडे इकडे इकडे. तुला काय नाही, चल. हा सोड त्याला शौर्य. इकडे पाहू, चल चल, इकडे जा, इकडे जा, इकडं. तूच तू जा, जा तूच तू. मी आहे तुला पकडायला, काय करत नाही तुला. जा चल, जा जा. सोन्या दादा आहे तुझ्या पाठीमागं, सोन्या दादा आहे तुझ्या पाठीमागं. चल, ए शबाश, धर त्याला, धर चल. हां हां, सोड सोड सोड. पोहतं ते. हॅलो, हात पाय हॅलो. पकड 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 त्याला. हां, पवा येतो पण थोडा भीतोय. <laughs> तर आता मी मध्ये उतरतोय.
टाक टाक शौर्य.
पकडतो तुला मी. हा, चल. तिकडे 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 चल. हा. पाहू चल, पाहू चल. हा. चल इकडे इकडे, समोर समोर, चल चल. हात पाय hello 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 hello. धरलंय तुला मी, धरलंय. हा हा, शाबास.
फायनली आमचं झालं पोहून. तर शौर्य, कसं वाटलं?
मजा आली.
मजा आली म्हणतो शौर्य. लाजत आहे आमचा शौर्य. लाजतो काय?
नाही.
आमचा शौर्य लय लाजायला लागलाय, काय भानगड काय माहित नाही व्हिडिओमध्ये. ना तर एकटा घेऊन मोबाईल फिरतो सारखं सारखा. आमचं हे घर आहे, आमच्या घरात ते आहे, ते आहे, सगळं सांगायचं नडतो. आणि आज लाजायला लागलाय. कसं बोलतो शौर्य घरी? तू ब्लॉग करताना कसं बोलतो? हा.
आता ब्लॉग नाही बनवत.
पण कसं बनवतो तो? हां, बोल की एकदा. हां.
ओके, आमचं बाथरूम आहे, ओके.
<laughs> पूर्ण पूर्ण थांबा. बोल शौर्य, कसं?
हे आमचं बाथरूम आहे, हे आमचं घरदारवाले येतं. आणि आमची रूम, सगळ्या रूम आहेत आणि बंगला बनवणार आहे आज. मोठा मोठा बंगला झाला, रूम आहे.
आणि ब्लॉग काढणार आहे का परत?
हा.
तर आमच्या शौर्याचं दात नाही, तर त्याच्यामुळे शौर्य टावेल लावतोय पुढे. <laughs> पुढलं दात उंदरानं खाल्लं शौर्याचं आमच्या. दाखव शौर्य. <laughs> तर कसं आहे, नाद करते काय, त्याला पण पवायला इपी तर पोरगच लागतं आणि हे आमचं इपी तर बॉईच आहे.
मोटरीने
खतरनाकमध्ये विषय असतोय. पवायचं म्हणजे की एका दिवसात शिकतोय कोण बी, त्याच्यात दमक असेल ते पवायला शिकतोय. म्हणजे दमक म्हणजे जो पोरगा भेट नाही तो पवायला शिकतोय लगेच. तसाच आमचा शौर्य. नाद करते काय, यावंच लागतंय, कॉपी करायची नाही माय, एका दिवसात पवायला शिकतंय. तर इकडला तुम्हाला नजारा दाखवतो. आम्ही आता शेतात आलेला, तर पाहू शकता तुम्ही. पहा कसं आहे, कसं आहे वातावरण. नाद करते काय नाद ओगण हो माय. असं वातावरण लागतं पवाय बेवाया, त्याशिवाय पोरं पवत नाही ती. आणि आमचा पुतण्या पवाय शिकलाय आणि लय लाजायला लागला तो ब्लॉगमध्ये यायला. असं आम्ही दररोज करत असतो कुठे बी गेलं तरी. कारण कसं पवायचं म्हटलं तर कधी झोपेतनं उठून बोलवलं तरी चालतंय आम्हाला. पवायचं म्हटलं तर काय, कुठून बी कवा बी येतोय आम्ही, कारण की पवायला आपल्याला लय आवडते. स्विमिंग टँकमध्ये नाही, विहिरीमध्ये, तळ्यामध्ये, नदीमध्ये सांगा, पण स्विमिंग टँकमध्ये नाव. स्विमिंग टँक आपल्याला जमत नाही, कारण एवढं एवढंच पाणी असतं तिथं, म्हणजे छाताडा एवढंच, त्यामुळे ते आपल्याला काय आवडत नाही. आणि आमच्या शौर्याला बी आवडत नाही, त्यामुळे शौर्य म्हणते विहिरीत पवायचं, पवायचं शिकायचं तर विहिरीत, त्याच्यामुळे विहिरीत आलो होतो. चला आता पुढला नजारा पण दाखवतो तुम्हाला जाता जाता. आम्ही चाललोय घरी आणि आमचा शौर्य लुंगी घालून चाललाय आणि मला टी शर्ट घातला शौर्याने. हसतोय घालत लय घालत, लय खुश आहे भाऊ आज पवायला आल्यामुळं. आणि मी लय दिवसात आलो त्याच्यामुळं.
जांभळं घ्यायची का?
जांभळं कुठं आहे ते? 100 पल्ली जांभळं कुठं आहे ते? जांभळं कुठं आहे ते? हो का, इथं जांभळं आहे ते. तर शौर्य म्हणते जांभळं घेऊ. हाना बिनाच तर नाही ते की शौर्य?
दानक्याने
कुठं आहे ते?
हो का? हो का?
अगं, अगं. इकडे, इकडे.
हो, जांभळं भरपूर आहे ते. पण नको शौर्य, चल आता घरी गेलो जेवू डायरेक्टली, चल.
हा, ते लाकडी काढायची.
कुठलं?
आमच्या घरी.
कुठं लाकडं?
दांडक्याने काढायचं.
नको नको, राहू दे, चल.
थांबा. आता ह्याला हाणायचं, हाणायचं जांभळांना, लगेच पडतं. हो का, इकडे इकडे इकडे. अगं, मुंग्या चावायला लागल्या.
म्हणून म्हणतो चल, लय मुंग्या, चल बाळा.
थांबा, पॅन्ट इकडे.
चल. पाहू शकता तुम्ही पुढला नजारा. तर इकडं पहिले पेरूची बाग वगैरे होते, म्हणजे ऊस वगैरे होता इथं. तर आता पूर्ण नर्सरी वगैरे झालेले आहे. आणि ते तिकडं पाहू शकता तुम्ही, ते रामदारा आहे तिकडं. म्हणजे थांबा दाखवून.
रामदारा.
नको बाबा, गाडी नाही आपल्याकडे. तर ते तिकडला हे नजारा पाहू शकता तुम्ही कसं आहे. हां हा, तिकडं रामदारा आहे, म्हणजे पूर्ण ते डोंगर दिसतं तिकडल्या साईडला. तर कसं आहे वातावरण, वाटतं का नाही कोकणात आले का? खतरनाकमध्ये विषय सगळा. मी आलेल्या रस्त्याने परत निघतोय आणि आपण एपी तर बॉईजमध्ये इथंच थांबतोय, कारण की आता जातोय आम्ही घरी, जेवण बिवण करतो मस्तपैकी. तर शौर्या, बाय बाय कर.
Bye bye.
<laughs> तर आपला व्लॉग इथंच संपतो. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
जय महाराष्ट्र. आता दुपारी पोहायला जायचंय आम्हाला अजून.
<laughs> हां, पुढे बोल.
दुपारी पोहायला गेल्यावर लई गरम पाणी असतंय, म्हणून तर आज आता लाईट आली म्हणून आम्ही बास केले.
सगळं खरं खरं सांगून टाकलं पिल्याने. <laughs> तरी पण आम्ही बघू, दुपारी ट्राय करू. पण आता आम्ही ब्लॉग इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय, धन्यवाद.